केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत सुरू झाले भाजप महासदस्य नोंदणी अभियान. आमदार सुरेश भोळे, राजूमामा व जिल्हा महानगर अध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे यांनी आपापल्या बूथवर जाऊन केले भाजप सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात. आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी महासदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात रविवारी दिनांक 5 जानेवारी रोजी सुरू झाली असून या अनुषंगाने भाजप जळगाव जिल्हा महानगरच्या वतीने जळगाव शहरातील 9 मंडळांमध्ये भाजप सदस्य नोंदणीला आज सकाळी संपूर्ण महानगरात सुरुवात झाली असून याची सुरुवात मंडळ क्रमांक 6 येथे केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री माननीय नामदार रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. भाजपच्या 365 बूथवर प्रत्येक बूथ प्रमुखांना 25 प्रमाणे सदस्य नोंदणी टार्गेट दिलं असून या अनुषंगाने सायंकाळपर्यंत भाजपचे जळगाव महानगरातून 8987 सभासद ऑनलाईन नोंदणी झाले. सकाळी जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे उर्फ राजूमामा यांनी मंडळ क्रमांक 4 येथे आपल्या बूथवर जाऊन भाजप सदस्य नोंदणी केली. या प्रसंगी माननीय माजी महापौर सीमाताई भोळे, मंडळ अध्यक्ष पिंटू काळे, माजी नगरसेविका दीपमाला काळे तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच मंडळ क्रमांक 6 येथे सदस्य नोंदणी अभियानाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, जिल्हा संयोजक महेश जोशी, अमित भाटिया व जिल्हा पदाधिकारी, मंडळ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Atal Darpan News ब्युरो चीफ बंटी खरात यांची रिपोर्ट.